फोनवर देखील जी चोवीस तास का कोणीतरी दाखवतो ते चॅनल आणि तेही मी बघितलं वास्तविक काय नक्की तिथं घडलं आहे आणि तो अतिशय म्हणजे वैतागलेला माणूस कसा बोलतो तशा पद्धतीनं काही त्याचं वक्तव्य चाललेलं होतं वास्तविक सत्ताधारी असू विरोधक असू कुणीही लोकप्रतिनिधींनी जे संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे कायद्याने घटनेचं राज्य असतं त्याचा कुठंही दुरुपयोग होणार नाही ह्याबद्दलची खबरदारी सरकार म्हणून राज्यकर्ते घेत असतात त्यावेळेस सरकारमधल्या प्रत्येक आमदारांनी संबंधितांनी हे व्यवस्थितपणेच वागलं गेलं पाहिजे परंतु त्याच्या बोलण्यात फार वेगवेगळ्या वेग गोष्टी आल्यात त्या रात्रीस उशिरा मला त्या समजल्यात आणि सकाळी तुमच्यासमोर आलं वास्तविक कुणीही अशा पद्धतीनं कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करता कामा नये कायदा हा शेवटी सर्वश्रेष्ठ आहे सगळ्यांना समान आहे कॉमन मॅन असेल किंवा वरच्या पदावर कुणी बसलेला असेल तरी देखील त्यांना सगळ्यांना नियम कायदे सारखे आहेत वास्तविक कुणाच्याबद्दल कुणाची माझी तक्रार असेल तर मी पोलीस स्टेशनला तक्रार केली पाहिजे रितसर दोन त्या ठिकाणी केली पाहिजे आणि पोलीस स्टेशनच्याच आवारामध्ये हे सगळं घडलेलं आहे असं प्राथमिक माहिती मला मिळालेली आहे मी अजून आज सकाळी पण एक दोन फोन लावले होते पण ते अवेलेबल संबंधित मला ॲवेलेबल झाले नाही मी त्याच्याबद्दल मेसेज टाकलेले आहेत मला ज्यावेळेस तिकडनं अधिकची माहिती मिळेल त्यावेळेस मी रात्री म्हणजे देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री त्यांच्याशी पण बोलणार आहे मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधण्याचा सा प्रयत्न केला परंतु त्यांचं काल एक छोटं ऑपरेशन डोळ्याचं झालेलं आहे त्याच्यावर ते काल कुणाला अवेलेबल नव्हते म्हणजे विश्रांती घ्यायला डॉक्टरांनी त्यांना सांगितलेली होती पण आज देवेंद्रजींशी आणि बाकीच्यांशी बोलून नक्की काय झालं आहे एवढ्या टोकाचे पर मजल का त्यांनी मारली इतका टी व्ही चॅनलला पण त्यांनी फोनवर काही संभाषण जे केलं ते प्रकरण कायद्याला धरून अजिबात नव्हतं हे माझं स्पष्ट मत आहे